नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत. दिवाळीत सांगितली जाणारी सावकाराच्या मुलीची आणि महालक्ष्मी मातेशी झालेल्या पवित्र मैत्रीची कथा. ही केवळ कथा नाही तर श्रद्धा आहे, सद्भावना आहे आणि भाग्य उजळणाऱ्या भक्तीचा संदेश आहे. ही कथा जो कोणी श्रद्धेने भक्तीने ऐकतात त्यांच्या सर्व इच्छा माता Laxmi पूर्ण करतात असे मानले जाते. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक भक्तावर लक्ष्मी मातेची कृपा नक्की होते. म्हणून कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मी ही कथा खूप मेहनत आणि भक्तिभावाने तुमच्यासाठी तयार केली आहे. कथा आवडली तर एक लाईक जरूर करा आणि प्रेमाने पुढे शेअर करायला विसरू नका. एका छोट्याशा गावात एक सावकार राहत होता. त्याचं कुटुंब सुखी, संपन्न आणि लोकांमध्ये मानाचं होतं. सावकाराची एकच मुलगी होती. ती अतिशय साधी, सुशील, नम्र आणि देवभक्त होती. दररोज पहाटे ती घर स्वच्छ करून तुळशीला नमस्कार करून अंगणातील पिंपळाच्या झाडाला पाणी घालत असे. तिच्या मनात देवाविषयी अपार श्रद्धा, भक्ती होती. तिला मात्र हे माहीत नव्हतं की ती ज्या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत आहे तिथे स्वयं महालक्ष्मीचा वास आहे. नेहमीप्रमाणे ती मुलगी सकाळी लवकर उठली. घरची कामं करून ती पिंपळाच्या झाडाजवळ गेली. हातात स्वच्छ तांब्याचे लोटे होते. त्यात शुद्ध पाणी आणि थोडे अक्षता होते. तिने डोळे मिटून मनापासून प्रार्थना केली, देवा, मला नेहमी साधेपणा, सत्य आणि चांगुलपणाच्या मार्गावर ठेव. ती पिंपळाला पाणी घालत होती तेवढ्यात अचानक तिच्या भोवती एक तेजस्वी प्रकाश पसरला. वातावरणात सुगंध पसरला. झाडाच्या फांदीवरून सोनेरी किरणासारखा दिव्य प्रकाश खाली उतरू लागला. क्षणभरात त्या तेजातून स्वयं महालक्ष्मी देवी प्रकट झाल्या. त्यांच्या सौम्य तेजाने संपूर्ण अंगण उजळून निघाले. त्या कमलावर विराजमान होत्या. त्यांच्या चार हातात कमळ, सुवर्णपात्र, अभयमुद्रा आणि वरदहस्त होता. ती मुलगी चकित झाली. तिचे हात थरथरू लागले. ती घाबरली, पण लगेच ती देवीच्या चरणी नतमस्तक झाली. डोळ्यातून तिचे अश्रू वाहू लागले. लक्ष्मी माता प्रेमाने म्हणाल्या, बाळा, घाबरू नकोस. मी तुझ्यावर अतिशय प्रसन्न आहे. तू रोज निरपेक्ष भावनेने पिंपळाला पाणी अर्पण करतेस. तुझ्या मनात लोभ नाही, गर्व नाही, दिखावा नाही, म्हणून मी तुझ्यासमोर प्रकट झाले आहे. मुलगी नम्रतेने म्हणाली, माते, मी कोणतेही पुण्य केलं नाही. मी तर साधी सामान्य मुलगी आहे. तुम्ही माझ्यासारख्या छोट्या मुलीवर इतक्या कृपादृष्टीने कशा प्रसन्न झालात? देवी स्मितहास्य करत म्हणाल्या, साधेपणा हे सर्वात मोठं पुण्य असतं बाळा. शुद्ध मन आणि खरा भाव इथेच मी वास करते. म्हणून आजपासून तू माझी सखी आहेस, माझी मैत्रीण. हे ऐकून ती मुलगी आश्चर्यचकित झाली. तिला विश्वास बसत नव्हता की ती स्वतः महालक्ष्मीची तिची मैत्री बनण्याची इच्छा व्यक्त करत आहेत.
महालक्ष्मीची परीक्षा आणि खरी भक्तीची ओळख. देवी लक्ष्मी मुलीसमोर उभ्या होत्या. दिव्य तेज आणि मातृस्नेहाने भरलेल्या त्यांचा स्वर पुन्हा घुमला, बाळा, मला तू खूप आवडलीस. मी तुला माझी सखी बनवू इच्छिते. तू माझी मैत्रीण होशील का? हे ऐकून सावकाराची मुलगी नम्रपणे म्हणाली, माता, हे माझं भा अहोभाग्य आहे, पण मला आधी माझ्या आई वडिलांची परवानगी घ्यावी लागेल. त्यांची आज्ञा माझ्यासाठी सर्वात मोठी आहे. लक्ष्मी माता हसून म्हणाल्या, हेच तर तुझं मोठेपण आहे बाळा. पालकाचा आदर करणारी संतानेच माझ्या हृदयाच्या जवळ असतात. जा, त्यांची परवानगी घे आणि उद्या मला उत्तर दे. मुलगी घाईने घरी धावत आली. तिच्या मनात आनंदाचं वादळ होतं. तिने आई वडिलांसमोर संपूर्ण घटना सांगितली. पिंपळावरून देवी प्रकट झाल्या. त्यांनी मैत्रीचा प्रस्ताव दिला आणि परवानगी विचारली. आई वडील चकित झाले आणि म्हणाले, मुली, तुला आजवर आम्ही धन दिलं, संस्कार दिले, पण असा सन्मान तर देवदुर्लभ आहे. हे तुझ्या सद्गुणांचं फळ आहे. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. तिने म्हटलं, मातेचा आशीर्वाद मिळणं हे जन्मजन्मांतरीचे पुण्य आहे. तुझ्यावर आम्हाला अभिमान आहे. लक्ष्मी मातेची मैत्री स्वीकार, पण कधीही अहंकार, गर्व करू नको. दुसऱ्या दिवशी मुलगी पिंपळाजवळ परत गेली. देवी तिची वाटच पाहत होत्या. ती हात जोडून म्हणाली, माते, माझ्या आई वडिलांनी परवानगी दिली आहे. मला तुमची मैत्री मान्य आहे. लक्ष्मी माता आनंदाने म्हणाल्या, आजपासून आपण दोघी सख्या आहोत. आता खरी कथा सुरू होते. लक्ष्मी माता तिची खरी परीक्षा कशी घेतात, तिच्या जीवनात नशिबाचे दरवाजे कसे उघडले जातात. देवी लक्ष्मीने सावकाराच्या मुलीकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाल्या, आजपासून आपण सख्या झालो आहोत, पण लक्षात ठेव, खरी सखत्वाची ओळख फक्त सुखात नाही तर परिस्थितीत, परीक्षेत आणि वागणुकीतही होते. मुलगी नम्रपणे म्हणाली, माते, मी माझ्या परीने सदैव सत्य आणि सद्गुणांचा मार्गाचा अनुसरेन. तुमची सखी बनणे हे माझ्यासाठी आयुष्याचं सर्वात मोठं सौभाग्य आहे. देवी शांतपणे हसल्या आणि म्हणाल्या, बाळा, उद्या मी तुझ्या घरी भेटायला येईन, पण मी तीन वेगवेगळ्या रूपात येईन. तू मला ओळखलं तर मी सदैव तुझ्या घरी राहीन, पण जर मला ओळखलं नाहीस तर मी परत जाईन. मुलगी श्रद्धेने उत्तरली, माते, मी आपल्या मनाने ओळखते, तुमचं रूप नाही, तुमचं तेज ओळखेन. देवी म्हणाल्या, ठीक आहे, मग उद्याची वाट बघ. खरी ओळख मनाने होते, डोळ्यांनी नाही, हे सिद्ध करून दाखव. असं म्हणत देवी अदृश्य झाल्या. मुलगी विचारात पडली. देवी तीन रूपात येणार होत्या, पण कशा प्रकारे, ती कशी ओळखणार होती? उद्याचा दिवस तिच्यासाठी एक दिव्य परीक्षा बनला होता. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. मुलगी घर स्वच्छ करून तयार झाली. दाराजवळ तिने स्वच्छ पांढरा आसन टाकलं, तांब्याचा कलश ठेवला आणि मनोभावे प्रार्थना केली, माते, तुम्ही ज्या रूपात या, माझ्या घरात तुमचं सदैव स्वागत आहे. थोड्याच वेळात दारावर हळूच टकटक झाली.
दरवाजा उघडला आणि दारात उभी होती एक वृद्ध महिला. तिच्या शरीरावर फाटकी साडी, केस विस्कटलेले, हातात काठी, पण डोळ्यात एक शांत प्रकाश तेजोमय होते. ती म्हणाली, बाई, दोन दिवसापासून पोटात अन्न नाही, थोडं जेवायला द्याल का? या क्षणाला पाहून मुलगी समजली, देवीच्या परीक्षेची सुरुवात झाली आहे. देवीची पहिले रूप वृद्ध स्त्री. सावकाराची मुलगी त्या वृद्ध स्त्रीकडे पाहतच राहिली. ती स्त्री अत्यंत गरीब होती. अंगावर फाटकी साडी होती, हातात काठी आणि डोक्यात थकवा. पण तिच्या नजरेत काहीतरी वेगळेपणा होता, शांतता, करुणा, तेज. मुलगी मनातच म्हणाली, कदाचित हीच देवीची पहिली परीक्षा असेल. खरी भक्ती म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर दयेने वागणे. ती नम्रपणे म्हणाली, आई, आता आत या. देवाने तुम्हाला माझ्याकडे पाठवले, तुम्ही माझी अतिथी आहात. तिने वृद्ध स्त्रीला आत बोलवलं. तिच्या पायातील धूळ धुवून काढली, बसायला आसन दिलं आणि ताजं गरम जेवण वाढलं. भाज भाकरी, तूप, भात, ताक आणि शेवटी गोड शिरा. ती वृद्ध स्त्री आनंदाने म्हणाली, बाई, आज मला केवळ अन्न नाही तर आदर मिळाला आहे. हे आजच्या जगात क्वचितच दिसतं. मुलगी उत्तरली, जेवण देणारा मी नाही, हे सगळं देवाचं आहे. मी तर फक्त एक माध्यम आहे. असं बोलून ती वृद्ध स्त्री हसली. तिच्या डोळ्यात चमक आली. जेवण संपताच ती उठली आणि जाताना म्हणाली, तुझ्या घरात सदैव अन्न धान्य भरपूर राहो. आणि ती तिथून निघून गेली. मुलगी मनात विचार करू लागली, ही देवीच पहिलं रूप होतं, पण त्यांनी स्वतःला उघड केले नाही. अजून दोन रुपये बाकी आहेत. तितक्यात दारावर पुन्हा टकटक झाली. सावकाराची मुलगी दारावर जाते, दार उघडते तर दारात कोण उभी होती? सोन्याच्या दागिन्यांनी नटलेली राजवाड्यातील राजकन्या. देवीचे हे दुसरे रूप. दार उघडताच सावकाराची मुलगी आश्चर्यचकित झाली. दारात एक सुंदर राजकन्या उभी होती. तिच्या अंगावर रेशमी पोशाख होते, गळ्यात मोत्याच्या आणि सोन्याच्या माळा होत्या, केसात फुलांचा अलंकार आणि सोबत दोन दासी होत्या. ती अत्यंत राजेशाही शान आणि सौंदर्याने सजलेली दिसत होती. राजकन्या म्हणाली, या गावातून जाताना मला थोडी विश्रांती हवी आहे. तुमचं घर पाहिलं आणि वाटलं की इथे मला आपुलकी मिळेल. मी आत येऊ का? सावकाराची मुलगी नम्रपणे म्हणाली, राजकन्ये, अतिथी देवो भव. आपल्या घरात आपले मनापासून स्वागत आहे. ती लगेच राजकन्येला आत घेऊन गेली. स्वच्छ पाणी आणून दिले, आसन घातलं आणि आदराने विचारलं, आपल्यासाठी काही जेवण किंवा पेय आणू का? राजकन्या समाधानाने म्हणाल्या, तुम्ही अगदी मनापासून स्वागत केलं. मला जेवण नको, पण तुमची विनम्रता मला आवडली. आजकाल लोक धनवानांना मान देतात आणि गरिबांकडे दुर्लक्ष करतात, पण तुम्ही सारखंच वागत आहात. तुम्ही खूप चांगले आहात. मुलगी हसून म्हणाली, मानवी रूपाला नाही तर मनाला मान द्यावा असं आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलं आहे. राजकन्येच्या डोळ्यात चमक दिसली. तिने विचारून, तू गरीब असो वा श्रीमंत असो, सर्वांशी सारखाच आदराने का वागतेस? मुलगी उत्तरली, देवाच्या दृष्टीने सर्व सारखेच. मी कोणावरही भेदभाव करत नाही. राजकन्या उठली. तिने हात आशीर्वादाने उंचावले आणि म्हणाली, तुझ्या घरातून कधीही आदर, सन्मान आणि कीर्ती दूर जाणार नाही. हे बोलून ती निघून गेली. पण जाताना तिच्या नजरेत एकच गोष्ट स्पष्ट होती. ती साधी राजकन्या नव्हती. मुलगी मनात म्हणाली, हे देवीचं दुसरं रूप होतं, पण अजून त्यांनी आपली खरी ओळख सांगितली नाही. तिसरं रूप उरलं आहे. तेवढ्या दारावर तिसऱ्यांदा टकटक झाली. दारात यावेळी कोण आले होते? देवीचे तिसरे आणि अंतिम रूप, स्वच्छता करणारी स्त्री. तिसऱ्यांदा दारावर टकटक झाली. सावकाराची मुलगी दार उघडते तर बाहेर उभी होती एक साधी, गरीब पण प्रामाणिक दिसणारी स्त्री. तिच्या हातात झाडू आणि टोपली होती. कपडे साधे, चेहऱ्यावर घामाचे थेंब, पण डोळ्यात मेहनतीचा तेज होता. ती विनम्र आवाजात म्हणाली, बाई, मी गावात घर स्वच्छ करण्याचं काम करते. आज काम शोधत आहे. तुमच्या घरात थोडी साफसफाई करू का? सावकाराची मुलगी स्मित हास्य करत म्हणाली, काम करणारा माणूसच खरा मोठा. नक्की या, हे घर तुमचंच आहे. स्वागत आहे. ती स्त्री घरात आली. अंगण झाडलं, चौकटीला घरातील धूळ काढली. काम झाल्यावर मुलीने तिला पाणी दिलं आणि प्रेमाने बोलली, काम केलंय म्हणजे मजुरी तर घ्यायलाच हवी. ही तुमची मेहनत आहे. ती स्त्री म्हणाली, नाही बाई, तुम्ही इतक्या प्रेमाने वागलात एवढं पुरेसं आहे. पैशासाठी नाही आले मी ते. सावकाराची मुलगी आग्रहाने म्हणाली, तुम्ही तुमचा घाम गाळलात, त्याची किंमत द्यायलाच हवी. मेहनतीचा अपमान देवही सहन करत नाही. हे ऐकून ती स्त्री शांत झाली. मग ती हसली. तिच्या चेहऱ्यावरून अचानक तेज झळकू लागले. अंगावर दिव्य प्रकाश पडू लागला. हातामध्ये कंगन नव्हते, ते चमकू लागले. क्षणातच ती स्वयं महालक्ष्मी देवीच्या स्वरूपात प्रकट झाली. सावकाराची मुलगी भावनांनी भरली होती. हात जोडून देवीसमोर लीन झाली. देवी म्हणाल्या, तू खरी भक्त आहेस बाळा. तू भिकारी स्त्री मला पाहिलंस, श्रीमंतीमध्ये मला ओळखलंस आणि शेवटी कष्टकऱ्याच्या रूपातही मला मान दिलास. तू मनाने निष्कलंक आहेस, म्हणून आजपासून माझी कृपा कायम तुझ्यावर आणि तुझ्या घरावर राहील. नक्की. त्या दिवसापासून सावकाराची मुलगी आणि देवी Laxmi यांची खरी मैत्री सुरू झाली. Lakshmi माता जेव्हा जेव्हा तिच्या घरी येत तेव्हा त्या दोघी गप्पा मारत, हसत खेळत वेळ घालवत. पण एक नियम होता. Lakshmi माता संध्याकाळ होण्याआधी परत जायच्या. कधीही त्या रात्रभर थांबत नसत. पण एकदा काय झालं, एक दिवशी Lakshmi माता तिच्या मैत्रिणीला भेटायला आली आणि दोघे गप्पा मारत मारत वेळेचं भान राहिलं नाही. बोलता बोलता रात्र झाली. Lakshmi मातेला आठवलं की आता उशीर झाला आहे. त्या उठून जायला लागल्या, पण सावकाराच्या मुलीने त्यांना थांबवलं आणि म्हणाली, अगं इतक्या रात्री तू बाहेर कशी जाणार? थांब ना, आज आपल्या घरीच, उद्या सकाळी शांतपणे जा. Lakshmi माता थोडा विचार करीत म्हणाल्या, मी आजवर कधीच कोणाच्या घरी रात्रभर थांबले नाही, पण तू माझी आपली हक्काची मैत्रीण आहेस म्हणून तुझं बोलणं मान्य करते. पण एक लक्षात ठेव, रात्री माझ्यासोबत कोणीही बोलायचं नाही. सावकाराच्या मुलीने होकार दिला, पण तिच्या मनात शंका निर्माण झाली. उठली आणि Lakshmi मातेच्या खोलीत डोकावून पाहिले आणि ते तिने जे पाहिलं ते पाहून ती थक्क झाली झालेली. Lakshmi माता निघून गेल्यावर पहाट झाली. घरात हलकासा अंधार, ओसडपणा आणि विचित्र शांतता होती. सकाळी सावकाराची मुलगी उठली तेव्हा तिला रात्री घडलेली घटना आठवली आणि ती घाबरली. ती धावत देवघरात गेली, पण तिथे दिवा विझलेला होता, ओवा कोमेजलेला आणि तांबा रिकामा होता. तिने आई वडिलांना सर्व सांगितले. हे ऐकून तिचे आई वडील संतापले नाही, उलट शांतपणे म्हणाले, बाळा, Laxmi ही केवळ सोने नाण्यात नसते, ती श्रद्धेत सुद्धा असते. मनात सत्य बोलण्यात, मेहनतीत आणि धर्मात असते. तू लोभ केला म्हणून ती रुसून गेली. त्या दिवसापासून त्यांच्या घरात हळूहळू दारिद्र्य येऊ लागले. व्यवसाय मंदावला, घरातील सुख शांती निघून गेली, अगदी अन्नधान्याची देखील कमी पडू लागली. पण सावकाराची मुलगी झालेली चुकांसाठी मनापासून पश्चाताप करू लागली. रोज ती पिंपळाच्या झाडापाशी जाऊन क्षमा मागू लागली, दिवा लावू लागली, गायांना चारा द्यायला लागली, गरिबांना अन्नदान करायला लागली. ती म्हणायची, हे देवी Laxmi, मला सोनं नको, संपत्ती नको, मला माझी चूक मान्य करण्याची आणि चांगलं करायची एक संधी आणि शक्ती द्या. तिच्या मनातील लोभ गेला आणि प्रार्थना खरी आणि निर्मळ झाली. काही दिवस गेले, काही महिने गेले, काही वर्ष गेले. एके दिवशी दिवाळीच्या रात्री त्या पिंपळाच्या झाडाशी पूर्वीप्रमाणे प्रकाश झळकला आणि देवी Laxmi पुन्हा प्रकटल्या. त्या हसत म्हणाल्या, लोभी मनात मी राहत नाही, पण जिथे श्रद्धा, दया, सत्य आणि परिश्रम असतात तिथे मी नक्कीच येते. तुझा पश्चाताप खरा आहे, मी पुन्हा तुझ्या घरी वास करायला येते. आणि त्या दिवसापासून त्या घरात परत सुख, शांती आणि समृद्धीचे आगमन झाले. Lakshmi मातेचा आशीर्वाद. ज्यांच्या मनात लोभ नसतो, दानधर्म असतो, आदराने देवपूजा होते आणि मेहनत हीच त्यांची पूजा असते, त्यांच्यावर मी सदैव प्रसन्न असते, असं Lakshmi माता म्हणतात. तर Lakshmi माता हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.